नमस्कार मंडळी, आज बरेच दिवसानंतर व्हिडिओ बनवते, ते पण अक्काच्या शेतातला. आणि इकडे अक्का माझी काढाले कुरडूची भाजी, म्हणजे की शेतातली हिला ह्या भाजीला कुरडूची भाजी म्हणतात, ह्या भाजीला. आणि ही भाजी भक्तीला एवढी आवडते की नाही विचारू नका, एवढी आवडते. मग आता मी पप्पांना सोडायला आले होते गडहिंग्लजला, माझ्याकडे होते ना पप्पा, तर त्यांना सोडायला आले होते. मग म्हटलं आता थोडीशी भाजी काढून घेऊन जाऊया. मी आता लगेचच निघणार आहे, एकटीच आले लालपरीनं. आणि इकडे अक्का भाजी काढाले आणि मी इकडे रिकामी पिशवी घेऊन तिच्या मागून मागून चालले. सोयाबीन आहे इकडे या. आज ऊन पडलंय थोडंसं, त्याच्यामुळे चाललंय आपल्या शेतात यायचं, नाही तर काय पाऊस पडल्यानंतर येत आहे, लाल भडक माती आहे. इकडे अक्काचं घर आहे ह्याच्या मागे. हे ना शेत म्हणजे परड्यात म्हटलं तरी चालेल. टाकीच्यात कुरडूची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि अक्काचं जरासं भांगलून पण जाऊया. आल्यासारखं काय काढायचं हे काढू काय, रानच आहे ना हे, नाहीतर बघ नाही तू सोयाबीन उसपून टाकायची मी तुझ्या. झालं बघ अक्का, एक पोतभर सोयाबीन पाठवून दे, भांगलून दिलेलं आहे तुझं हे सगळं. कोळपं वडायला होतीस काय, आण जा की कोळपा वडूया. झालं बास तेवढंच. कोळपा घातलाय का ह्याच्यात? मग कोळपा घातलीस हे रान कोण निघालच नाही. कोण वडत होतं? पहिला आहे काय? वडत कोण होतं? नव्हे, कोळपा वडत कोण होतं? भाऊजी. मग धरशील की नाही दाबून, एकदम सगळं रान निघालं असतं. काय हे, काय हे दिडका, काळ्या दाण्याच्या शेंगा ह्याला लागतात. आणि हा सोयाबीन जरा एकसारखंच वाटतोय, जरा पानं मोठी मोठी आहेत खरं. दिडका सोयाबीन मॅ किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहेत, त्याच्यात एकच पांढरा आहे.
हे मोठं कशाचं? हे वालं भेंडीचा. आणि हे वेल ह्याचा कारल्याचा. त्याला चढवले वरती, छोटे छोटे लागले कारले. एक दोन तीन ते काय आता लागायला आलेत ना. पांढरं पण हे आहे, पांढरं कारलं. ते हिरवी कारली आणि ही पांढरं कारलं. काकडीची बागेत बघूया काय काय आहे. इकडे हे वाळूक काकडी, इकडे फुलांचं गुलाबाचं झाड, इकडे हे आवळ्याचं झाड.
आळूचं खाली होते.
आळू कुठं आहेत? ही कशाची पानं आहेत मग ही मोठीवाली?
ठीक आहे, ठीक आहे, तशी करायला.
शोच आहे काय? तिकडे भाज्या, तुळस, ही बघा ही गवर, आता गणपतीत लागणार गवर. हे कशाचं? कारल्याचं. लाल भाजी, आंबाडा, कारली, सगळं शेतात जवळजवळ आहे म्हणून आपलं घालतात. ह्याला पण लागलेत की पुढच्या वेळेला येईपर्यंत मोठी होतात. हा आहे गवती चहा. बघितलात काय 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 इकडे हे हेच आहे कापूस, पातीचा कापूस.